मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि या योजनेवरून सध्या राज्यात मोठी चर्चा सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत आणि या योजनेच्या निधीचे वितरण जुलै आणि ऑगस्ट महिन्यांसाठी महिलांच्या खात्यात करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ पार पडला आणि या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत महत्त्वाचं विधान केलं आहे. एकनाथ शिंदे बोलताना म्हणाले, जर नागरिकांनी या योजनेला आशीर्वाद आणि बळ दिलं तर महायुती सरकारकडून पंधराशे रुपयांचे तीन हजार केले जातील. यासोबतच एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर देखील टीका केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, ज्यांनी कोविडच्या काळातही सोडलं नाही, पुण्यातही काही कोविड सेंटर्स उभे करून खोटे रुग्ण आणि खोटे डॉक्टर दाखवले. एवढंच नाही तर रुग्णांच्या तोंडची खिचडीही यांनी पळवली. त्यामुळे आताही विरोधकांकडून तुमच्या तोंडाचा घास हिरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. विरोधक लाडकी बहीण योजनेच्या विरोधामध्ये आता न्यायालयात गेले आहेत, मात्र आपल्याला त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे, असा हल्लाबोल मुख्यमंत्री शिंदे यांनी विरोधकांवर देखील केला आहे. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, ajit pawar यांनी सांगितल्याप्रमाणे मी देखील सांगतो की आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला देत आहोत, म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. ही लाडकी बहीण योजना अशीच सुरू राहणार आहे. उद्या आपल्या सरकारची ताकद आणखी वाढली आणि तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला तर या दीड हजाराचे तीन हजार देखील होतील, असं मोठं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.